नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा स्वागत आपलं. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो WagonR गाडी. व्हाईट कलरमध्ये 2011ची गाडी आहे. सेकंड ओनर असणार आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे मित्रांनो गाडीचा. व्हाईट कलरमध्ये तुम्ही फॉगलॅम्प देखील बघू शकता तिचे, नीट अँड क्लीन आहे. तसेच तिची हेडलाईट देखील त्याच क्वालिटीमध्ये असणार आहे मित्रांनो. नीट अँड क्लीन आहे, क्रॅशलेस कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. MH 05मध्ये जळगाव RTO झाली मित्रांनो सेकंड ओनर असल्यामुळे. तर टायर पोझिशन बघू शकता तुम्ही. टायर पोझिशन देखील वेल अँड गुड आहे मित्रांनो. नवीन ब्रँडसारखेच टायर आहे त्याचे. अजून धागे जे आहे ते गेले नाही आहे, ॲज it is आहे, बघू शकता. बऱ्याच लोकांना याच्यावर टायर करतं म्हणून ते दाखवलं आहे. हा राईट साईडचा व्ह्यू आहे मित्रांनो गाडीचा. व्हील कॅप वगैरे लागलेलं आहे गाडीला. कर्टन्स वगैरे देखील गाडीमध्ये लागलेले आहे, बघू शकता आपण. तर ही गाडी अशी असणार आहे मित्रांनो. रूफरेल वगैरे वरती लागला आहे, स्पॉयलर लागला आहे मित्रांनो. मागच्या टायर पोझिशन देखील ॲज युजल जशी आहे तशीच असणार आहे. हे LXI model आहे मित्रांनो. याला फ्रंट टू पॉवर विंडो येतात, मागचे मॅन्युअल असतात. हा बॅक साईडचा व्ह्यू आहे गाडीचा. मारुती सुझुकीची बॅजिंग, WagonR LXI. तर अशा प्रकारचं असणार आहे मित्रांनो बॅक साईडची. आणि आता तुम्हाला मी लेफ्ट साईड व्ह्यू दाखवतो तिचा. हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे मित्रांनो गाडीचा. गाडी ॲज युजल जशी कंडिशन आहे तशीच व्हिडिओमध्ये जशी दिसते तुम्हाला तशीच आहे मित्रांनो. तर ही गाडी जी आहे मित्रांनो ही 2011ची आहे. Second owner, insurance third party valid मिळणार आहे तुम्हाला. आणि गाडीची ऑफर जी आहे ती फक्त 2,10,000 रुपये मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे. हा ग्लास होल्डर दिला मित्रांनो या साईडला हिला. आणि हा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये पेपर होल्डर वगैरे आहे. स्पीकर आहे कंपनीकडनं, डोअरमध्ये येतात. तर हा फ्रंट साईडचा व्ह्यू आहे. हा बॅक साईडचा या अशा प्रकारे आहे. हे कर्टन्स वगैरे लागलेले आहे. तुम्ही सीट्स कुशन बघू शकता, न्यू ब्रँड टाकलेले आहे. आपल्याकडे ज्या गाड्या असतात सगळ्या नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात मित्रांनो. आपण ॲक्सिडेंटल गाड्या विकत नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघता मित्रांनो, त्यासाठी मनापासून धन्यवाद एवढा सपोर्ट दाखवल्याबद्दल. असं माझ्या पुढच्या व्हिडिओंना देखील सपोर्ट दाखवा. आणि तुमचं काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकतात. कमेंट करा तुम्ही. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता मित्रांनो हे देखील मला सांगा. तुमच्या गावाचं नाव पाठवा मला कमेंटमध्ये, मी त्याला नक्की रिप्लाय देईल मित्रांनो तुमच्या कमेंटला. तुम्ही कमेंटद्वारे समजू द्या मला तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय आणि तुमच्या कुठल्या गाडीची रिक्वायरमेंट असेल ते देखील तुम्ही मला सांगा की आम्हाला ही गाडी हवी. कमेंटद्वारे समजू द्या, ती गाडी तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्की प्रयत्न करेल मित्रांनो मी. तर बघूया, हे बघा मित्रांनो फ्रंट साईड आहे. हे फ्रंट टू पॉवर विंडो येतं आणि हे मिरर लॉकचं येतं या ठिकाणी. त्याच्यानंतर तुम्हाला मी गाडीचं किलोमीटर दाखवतो. ही 65,000 फिरले मित्रांनो गाडी.
हे आपण AC vents वगैरे आहे, क्लिअर वगैरे लागलेला आहे गाडीमध्ये. रूफ वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम नीट अँड क्लीन आहे गाडीचं. तुम्हाला इंटेरियर दाखवतो इंजिनचं आता मी. तर अशा प्रकारच्या गाड्या असतात मित्रांनो आपल्याकडे. बऱ्याच लोकांना पेट्रोलची रिक्वायरमेंट असते किंवा बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की फॅमिली कार यूजसाठी वेगनॉर बेटर आहे. तर हे मित्रांनो बघू शकता, इंटेरियर आहे गाडीचं. हे ब्लॅक साईडला जो कलर दिसतोय तुम्हाला, तर हा ॲक्सिडेंटल वगैरे नाही आहे. मुंबईच्या साईडच्या ज्या गाड्या असतात त्या पत्रा खराब होऊ नये त्यासाठी इनबिल्ट शोरूमकडनं हे कोटिंग केलेली असते त्यांनी कस्टमरांनी, तर ही ॲज it is असते मित्रांनो. तर असं काही ॲक्सिडेंटल वगैरे नसतं. बाकी ओव्हरऑल गाडी सगळी ओके आहे. ॲप्रॉन वगैरे सगळे बघू शकता तुम्ही. ॲप्रॉन देखील गाडीचे ओरिजिनल आहेत, जसे कंपनीचे असतात तसे. तर असं मित्रांनो गाडी आपल्या चांगल्या असतात. कोणी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला फोन करू शकता. माझा नंबर आहे 8237777372, प्रतीक सोनवणे, जळगाव खानदेश. तर कोणाला माझ्या गाडीबद्दल काही विचारायचं असेल तर मला फोन करू शकता किंवा तुम्ही कमेंटद्वारे देखील तुमचे प्रश्न मांडू शकता. मी तर त्याचा रिप्लाय नक्की देईल मित्रांनो. तुम्ही कमेंट करा मला. आणि चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील मी अपलोड केल्यानंतर. असंच प्रेम असू द्या तुमचं. आणि मित्रांनो, तुम्हाला कुठली गाडी हवी असेल तर ते देखील मला सांगा. मित्रांनो, गाडी बघायला मिळणार आहे तुम्हाला जळगाव लोकेशनला, जळगाव खानदेश, MH 19. तर अशाच गाड्या आहेत मित्रांनो आपल्याकडे. बऱ्याचशा गाड्या मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला गाड्या बघायच्या असतील तर तुम्ही एकदा चॅनलवर व्हिजिट करा. त्याच्यावर बऱ्याच गाड्या मी अपलोड केलेल्या आहे. फुल व्हिडिओ आहेत गाड्यांचे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तुमच्या ज्या आवडीची गाडी आहे ते पूर्ण व्हिडिओ टाकला आहे. पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये असतं मित्रांनो. बरेच कस्टमर 5-7 सेकंदाचा व्हिडिओ बघतात आणि नंतर मला फोन करतात, गाडीची किंमत किती आहे, ऑफर किती आहे, त्याच्यानंतर गाडी कोणत्या मॉडेलची किती होणार आहे. त्याच्याकरता मित्रांनो व्हिडिओ हा फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे. पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघा. संपूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल दिलेली गाड्याची, टायर कंडिशनपासून सगळी, इंटेरियरपासून सगळं आहे. तर असंच प्रेम असू द्या मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.